नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर सिद्धरामेश्वर गणपाटील, आधार आयुर्वेद पंचकर्म सेंटर, मंगळवेढा. आधार आयुर्वेद या आरोग्यविषयक चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण एक विषय चर्चेसाठी घेऊन आलो आहे. आजचा विषय आहे ह्या जेवणातल्या 6 चुका मी आज सांगणार आहे तुम्हाला. या जेवणाच्या 6 चुका ज्यामुळे आपलं वजन आणि पोटावरील चरबी वाढते. या 6 चुका जर जेवणाच्या तुम्ही आहाराबद्दलच्या 6 चुका जर बंद केल्या तर तुमचं वजनही नियंत्रित राहील आणि पोटावरील चरबीसुद्धा वाढणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही फॅट कटर्स आहे, चरबी कमी करण्याचे, वजन कमी करण्याचे हजारो उपाय जे आपण करणार आहे ते करण्याची गरजच राहणार नाही. तर अशा पद्धतीनं ते बघूयात आपण कुठल्या 6 चुका आहेत ज्या आपण जेवताना त्या करतोय. त्यातलं पहिलं आहे की अतिसेवन. अतिसेवन म्हणजे जे आपण अन्न भुकेपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जेवण करणे, वारंवार काहीतरी खाण्याची सवय ही आपल्याला सगळ्यात हा पॉईंट जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ही सवय सगळ्यांना लागलेली आहे की वारंवार काहीतरी खाण्याची सवय लागलेली आहे. काहीतरी आपण जेवण केलेलं असतं तरीसुद्धा वारंवार आपण थोड्या वेळाने, तासाभराने, 2 तासाने चिप्स खाणं, कुरकुरे खाणं. चिप्स आणि कुरकुऱ्याच्या एका पाकिटामध्ये जवळजवळ आपण एक वेळच्या जेवणाची ऊर्जा त्याच्यामध्ये असते. आपण सहजासहजी 2 मिनिटामध्ये एक जे चिप्सचं पाकिट आहे किंवा कुरकुरेचं पाकिट लगेच आपण 2 मिनिटामध्ये संपवतो. बसल्या बसल्या 2-3 पाकिटं लहान मुलं तर संपवतात, मोठीसुद्धा त्याच पटीत 2-2 पाकिटं, 3-3 पाकिटं एका वेळेला 10-15 मिनिटामध्ये संपवतात. तर अशा ह्या ह्याच्यामध्ये कुरकुरे आणि चिप्ससारख्या पाकिटाच्या पाठीमागं लिहिलेलं असतं याच्यामध्ये किती किलो कॅलरी ऊर्जा आहे, त्याच्यामध्ये फॅट किती आहे, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेटचं प्रमाण किती आहे, चरबीचं प्रमाण, कार्बोहायड्रेटचं प्रमाण, साखरेचं प्रमाण, त्याबरोबर त्याच्यात मिठाचं प्रमाण किती आहे. हे चवीला आपल्याला साल्टी लागतं, त्याच्यामुळे आपण खूप जास्त प्रमाणामध्ये खातो. पण हेच वजन वाढण्याचं त्यातल्या त्यात लहान मुलांमध्ये किंवा कॉलेजच्या तरुणांमध्ये हे खूप जास्त प्रमाण आहे की याच्यामुळं वजन वाढण्याचं. लहान मुलांमध्ये वजन वाढण्याचं मुख्य कारण हेच आहे की ह्या कुरकुरेसारख्या चिप्ससारख्या ज्या पाकिटांचं आहे ते अतिप्रमाणामध्ये सेवन आहे. तर अशा पद्धतीनं हे झालं. हे चिप्ससारख्या वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सारख्या वारंवार खात राहणं, फास्ट फूडचं सेवन वारंवार आणि अतिप्रमाणामध्ये करणं, त्यानंतर तिखट, मसालेदार आणि चरबीयुक्त पदार्थांचं अतिप्रमाणामध्ये सेवन, चहा कॉफीला तर काही मर्यादाच नसते. काही जण तर 4-4, 5-5, 10-10 कप दिवसाला चहा आणि कॉफीचं सेवन होतं. तर त्याच्यामध्ये किती प्रमाणामध्ये साखर आपल्या शरीरामध्ये जाते याचा आपण विचार करतच नाही. तर अशा पद्धतीने चहा आणि कॉफीचा अमर्याद वापर ह्या अशा पद्धतीनं जर अतिप्रमाणामध्ये आपलं आहाराचं आणि फास्ट फूडचं सेवन जर होत असेल तर त्याच्यामुळं आपली भुकेपेक्षा खूप जास्त जेवण किंवा आहार आपल्या किलो कॅलरीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये जातो शरीरामध्ये, त्याच्यामुळे साहजिकच आहे तुमचं वजन वाढणार आहे आणि जी काय अतिरिक्त चरबी आहे ती आपल्या पोटाच्या ठिकाणी साठणार आहे आणि त्यामुळे पोटावरील चरबी वाढणार आहे. त्यानंतर दुसरं आहे की अवेळी जेवण, जे हे पण खूप महत्त्वाचं आहे की ह्या धावपळीच्या आणि दगदगीच्या जीवनामध्ये आपण जेवणाकडे सिरियसली बघतच नाही, कारण आपल्याला अलीकडं फक्त वेळेवर आपण जेवतोय, भुकेवरती जेवत नाही. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे की वेळेवर जेवतोय पण भुकेवर जेवत नाही. भूक कधी लागले याचा विचार न करता आपल्याला कधी वेळ मिळतोय त्यावेळी आपण जेवण करून बसतो. कामातून कधी ज्या वेळेला वेळ मिळतो त्यावेळी जेवण करणं, त्यावेळेला भूक लागली आहे का नाही याचा आपण काही विचार करत नाही. ज्या वेळेला भूक लागली असते त्यावेळेला खरं तर आपण जेवण केलं पाहिजे, पण भुकेचा कुठलाही विचार न करता कोणत्याही वेळेला मिळेल त्या वेळेला घाईघाईमध्ये आपण जेवण उरकून घेतो. त्यामुळे सुद्धा काय होतं की पचन बिघडतं. पचन बिघडलं की मेटाबॉलिझम म्हणजे चयापचय क्रिया, मेटाबॉलिझम बिघडतं. मेटाबॉलिझम बिघडल्यामुळे काय होतं तर जे काय आपण अन्न खातो त्याचं रस, रक्त, मांस, रक्त आणि मांस जास्त तयार होण्यापेक्षा चरबी जास्त तयार होते. म्हणून तर काही जण म्हणतात की मग थोडं जरी खाल्लं तरी वजन वाढतं आहे. त्याचं कारण हे असतं की मेटाबॉलिझम बिघडलं असतं आपल्या ह्या अशा भूक नसतानाच जेवण करण्यामुळे, अतिसेवन करण्यामुळे. तर ते अशा पद्धतीने हे मेटाबॉलिझम बिघडतं आपलं अवेळी जेवणामुळं, आणि त्याच्यामुळं वजन वाढायला आणि चरबी जे नको असलेले चरबीचं प्रमाण हे मग पोटावरती साठायला चालू होतं. तर अशा पद्धतीने हे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण त्याच्यामध्ये आहे की त्यासाठी हे जर सुधारायचं असेल तर आपल्याला अवेळी जेवण सोडलं पाहिजे. आपल्याला ज्यावेळी भूक लागते त्यावेळेला व्यवस्थितपणे 2 टाईम जेवण आणि अदलेमधले खाणं जे पहिल्यांदा सांगितलं ते सुद्धा आपण बंद केलं पाहिजे. त्यानंतर तिसरं महत्त्वाचं कारण आहे याच्यामध्ये की जेवणाची चुकीची पद्धत, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये वारंवार आपण काय करतो तर पूर्वीसुद्धा आपल्या किंवा पूर्वजसुद्धा आपले सांगतात की 32 वेळा आपला घास चावून खाल्ला पाहिजे तर चांगल्या पद्धतीनं ते पचन होतं. पण अलीकडं ह्या घाईघाईच्या जीवनामध्ये भरभर आपण 2 मिनटामध्ये 5 मिनटामध्ये जेवण करून मोकळं होतो, त्याच्यामुळे सुद्धा परत पचन बिघडतं. त्याच्यानंतर आपण एखादे TV पाहत, म्हणजे जेवणाच्या चुकीच्या पद्धतीमध्ये हे पण खूप अलीकडं सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की मोबाईल बघत जेवण करणं. TV अगोदर TV बघायचं प्रमाण जास्त होतं, महिलांमध्ये असतं दुपारी मालिका बघत TV बघत जेवण करणं. हे TV आणि मोबाईल बघत असताना आपलं जेवणाकडे पूर्णपणे लक्ष नसतं. आपण जेवणामध्ये किती खातोय, काय खातोय याच्याकडे सुद्धा लक्ष नसतं. त्यामुळे हे TV किंवा मोबाईल बघत बघत आपण प्रमाणापेक्षा जास्त प्रमाणामध्ये भुकेपेक्षा जास्त प्रमाणात जेवण करतो, त्यामुळे सुद्धा परत अजून वजनावरती त्याचा फरक पडतो. लहान मुलामध्ये तर अलीकडे हे झाले की जेवण करायचं असेल तर त्याला मोबाईल दिला जातो, जेणेकरून तो जेवण चांगल्या पद्धतीने करेल. त्याचा हट्टच झालेला असतो, मला जेवण करायचं आहे तर मला मोबाईल द्या. हे अलीकडं एकदम लहान मुलांमध्ये हा तर एक ट्रेंड आलेला आहे. त्याच्यामुळं हे सुद्धा आपण बदललं पाहिजे की जेवण करताना आपलं लक्ष हे त्या जेवणाकडं पाहिजे. जेवणात कुठले पदार्थ आहेत, मनामध्ये सुद्धा सात्विक भाव निर्माण झाला पाहिजे, तर ते अन्न आपल्या अंगी लागेल. आपण किती खातोय, व्यवस्थितपणे तो घास चावला पाहिजे आणि त्यानंतर जेवणानंतर थोडीशी विश्रांती, ह्या गोष्टी झाल्या तरच आपल्याला चांगलं अन्न पचेल आणि त्याचं व्यवस्थितपणे रसरक्तामध्ये रूपांतर होईल, नाहीतर अपचन होईल आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे मेटाबॉलिझम बिघडणार. अशा पद्धतीने ही झाली तीन कारणं. त्यानंतर चौथा आहे की विरुद्धाशन. विरुद्धाशन म्हणजे मासे, दूध, पनीर, परत दुधाचे जे दुग्धजन्य जे जड पदार्थ आहेत अशा पदार्थांचं, फळ आणि दूध एकत्र करून खाणे म्हणजे मिल्कशेक, मांसाहार आणि दूध एकाच दिवशी खाणे, ह्या अशा प्रकारच्या जे आहार जो आहे विरुद्ध आहार मी सांगितला आत्ता, तो हा वारंवार झाला तरीसुद्धा आपलं पचन बिघडतं. मिल्कशेकमुळे तर म्हणजे फळं आणि दूध एकत्र करून खाण्यामुळे तर खूप जास्त प्रमाणामध्ये चरबी तयार होते, वजन खूप वाढायला मदत होते. मिल्कशेकमध्ये साखरेचंही प्रमाण, कारण साखरही टाकली जाते आणि फळांचंही कार्बोहायड्रेट त्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये असतं, त्यामुळं दुधामुळेही ह्या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपलं वजन वाढायला चालू होतं आणि जास्त प्रमाणामध्ये चरबी तयार होते. तर हे आपण असं एक मांसाहार, पनीर, हे मिल्कशेक वगैरे असे पदार्थ खाणे पूर्णपणे बंद केले पाहिजे. चवीत बदल म्हणून कधीतरी खाण्याचे हे पदार्थ आहेत ते पण वेगवेगळे. तर वजन नियंत्रित ठेवायचं असेल तर ही सुद्धा विरुद्धाशन आपण पूर्णपणे बंद केलं पाहिजे. त्यानंतर पाचवी गोष्ट आहे की जेवणाच्या शेवटी स्वीट डिश. हे एक नवीन ट्रेंड अलीकडे आलेला आहे की जेवणाच्या, खरं तर आयुर्वेदामध्ये असं काही सांगितलं नाही, जे आयुर्वेदामध्ये तर उलटं सांगितलेलं आहे की जेवणाच्या सुरुवातीला आपण गोड पदार्थ खाल्ला पाहिजे, जेणेकरून जर वजन कमी करायचं असेल तर हा उलटं हा फॉर्म्युला चांगला काम करतो. जर आपल्याला जेवणामध्ये कंट्रोल पाहिजे असेल तर भुकेचं क्रेविंग जर कमी करायचं असेल तर जेवण कमी ठेवायचं असेल, आहार व्यवस्थित ठेवायचं असेल तर जेवणाच्या सुरुवातीला उलटं गोड पदार्थ खाल्ला पाहिजे, जेणेकरून गोड पदार्थांना पोट गच्च होतं, कॅलरी जास्त मिळते, त्यामुळे पोट लगेच भरतं आणि भूक आपली भागते. त्यामुळं बाकीचा इतर जो आहार आहे तो व्यवस्थित जातो, जास्त प्रमाणामध्ये जात नाही.
मग इतर ही जी उलटे अलीकडची पद्धत आहे की जेवणानंतर स्वीट डिश किंवा आईस्क्रीम, हे जे पद्धत आहे की पूर्ण पोटभर जेवण करायचं, पूर्ण पोट भरलेलं असतं, आपल्या भुकेची क्षमता आहे ती पूर्ण भरलेली असते, त्यानंतर स्वीट डिश म्हणजे गोड पदार्थ जर खाल्ला तर जेवणाच्या डबल ते जेवणासारखंच होतं. त्यामुळं ते गोड खाल्ल्यामुळं अतिरिक्त वजन हे 100% वाढणार आहे. त्यामुळं जेवणानंतर जी काही स्वीट डिश आपण खातो हे आपण पूर्णपणे बंद केलं पाहिजे, 100% बंद केलं पाहिजे, तरच आपलं वजन हे नियंत्रित राहील. त्यानंतर शेवटी येतं आहे की सहावा गोष्ट येते, सहावी गोष्ट येते की अध्यशन. अध्यशन म्हणजे काय, ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अध्यशन म्हणजे भूक नसताना जेवण करणे. आपलं अगोदरचं पचलेलं आहे की नाही याचा कुठलाही विचार न करता आपण लगेचच जर आवडता पदार्थ आला, कुणी आग्रह केला किंवा काय दिसलं तर ते पदार्थ लगेच खाणे. म्हणजे खरं तर आपण एका जेवण केलं, आहार घेतला कुठलं, नाश्ता असू देत किंवा जेवण असू देत, ते घेतल्यानंतर कमीत कमी 3 ते 4 तासापर्यंत कुठलाही त्यानंतर आहार घेतला नाही पाहिजे. कारण त्या जे काय आपण अन्न घेतलेलं आहे तो पचनाला तेवढा वेळ लागतो, त्यामुळं तेवढा वेळ आपण पचनाला दिलाच पाहिजे. हे विचार न करता कुठलाही 3-4 तासाचा पचनाला वेळ न देता आपण जर सारखं त्याच्या पाठीमागून जर अजून काहीतरी खात असेल, अध्यशन करत असेल, याला अध्यशन म्हणतात, हे जर करत असेल तर 100% आपलं पचन परत बिघडणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मेटाबॉलिझम बिघडणार, परत चरबीचं प्रमाण वाढणार आणि वजनही वाढणार. कारण आहारच इतक्या जास्त कॅलरीमध्ये आपल्या शरीरामध्ये जातोय, प्रमाणापेक्षा भुकेपेक्षा खूप जास्त आपल्याला जर जात असेल तर साहजिकच आहे वजन वाढणारच आहे. हे सगळं बंद न करता आणि थोडासा व्यायाम केला आणि कुठले तरी फॅट कटणं म्हणजे चरबी जाळायचे कुठल्या तर गोळ्या घेणं, का कुठे यूट्यूबवर सांगितलेले वजन कमी करण्याचे काय उपाय करत बसणं, हे जर आपण सांगितलेले हे 6 चुका जर टाळल्या तर आपोआपच वजन नियंत्रित राहणार आहे. कुठल्याही औषधांनी वजन कमी करायची किंवा नियंत्रित करायची गरजच पडणार नाही, अतिरिक्त चरबी वाढणारच नाही. मग काय मध पाणी सकाळी पिणं, लिंबू पाणी पिणं, हे हजारो उपाय जे तुम्ही करत बसताय तर हे सगळ्या चुका तशाच असतात आणि मग वजन कमी करण्याचे उपाय करत बसता, त्यामुळे तुमचं वजन कमी होत नाही. पहिली गोष्ट ह्या, म्हणून हे जे 6 चुका आहेत त्या व्यवस्थितपणे ऐका, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित ऐका. ह्या 6 चुका आहेत त्या परत करू नका, ह्या बंद करा, जेवढ्या शक्य आहे तेवढं हळूहळू बंद करत जावा. काही एकदम तुम्हाला सगळ्या गोष्टी बंद करणं होणार नसेल तरी हळूहळू एक एक गोष्ट एक एक आठवड्याला ठरवून बंद करत जावा. आणि त्यानंतर बघा की तुमचं वजनही नियंत्रित राहील, उत्साह वाढेल आणि चरबी नियंत्रित राहील, आपला पोटाचा वाढलेला घेरसुद्धा नियंत्रणात राहू शकतो. जर तुम्ही हे चुका टाळून जर थोडासा व्यायाम करायला चालू केलं तर हे शक्य आहे. तर अशा पद्धतीनं हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.